नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काड्याच्या सहाय्याने इथं इंग्रजी आर हा शब्द तयार केलेला आहे आणि या आरच्या मध्यभागी आपण एक कॉईन ठेवलेला आहे बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो कॉईनमध्ये ठेवलेला आहे तो कॉईन हात न लावता बाहेर काढायचा आहे आणि हा कॉईन बाहेर काढत असताना या रचनेमधले केवळ दोन काड्यांची जागा आपल्याला बदलायची आहे, मात्र आर तसेच राहिले पाहिजेत. तुम्ही दोन काड्या हलवायच्यात पण आर हा आकार तसाच असला पाहिजे, कॉईन मात्र बाहेर गेला पाहिजे. तर समजलं सर्वांना काय करायचं आहे? हात न लावता कॉईन आपल्याला आरच्या बाहेर घ्यायचा आहे, पण आरचा आकार तसाच राहिला पाहिजे, आर सारखाच. हा, केवळ दोन काड्या तुम्हाला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात. तर बघा, पहिली विद्यार्थिनी रुपाली. तर बघू रुपाली काय करतीये. रुपालीने दोन काड्या उचलल्यात, आता कुठे ठेवतीये बघू. दोन्ही काड्या रुपालीने ठेवल्यात. बघा, रुपालीचं बरोबर होतं, पण रुपालीने काय केलंय, जिथून काडी उचलली ती पुन्हा तिथंच ठेवली आहे का नाही, तिथं ठेवायची नाही. तर पुढची विद्यार्थिनी बघा आता ऋतुजा. तर ऋतुजा बघू आपण काय करतीये. ऋतुजाने एक काडी उचलली आहे आणि दुसरी सुद्धा उचलली आहे, पण ऋतुजाने सुद्धा जिथून काडी उचलली तिथंच ठेवली आहे. कळली का कोणती ठेवली? तर बघा, ही काडी तू कुठून उचलली? इथून, आणि पुन्हा ही काडी तिच्या जागेवर ठेवलीस. तसं जमणार नाही, जिथून काडी उचलली तिथं ठेवायची नाही. काय हरकत नाही, पहिल्यासारखं करून ठेव. उत्तर तुमचं बरोबर आहे, मात्र जिथून तुम्ही काडी उचलली तिथं दुसरी काडी पुन्हा ठेवायची नाही. त्याचा अर्थ काय होतो की तुम्ही एकच काडी हलवली आहे. पुढची विद्यार्थिनी बघा आता भाग्यश्री. भाग्यश्री बघू काय करतीये. बघा, भाग्यश्रीने एक काडी उचलली आहे आणि दुसरी काडी सुद्धा उचलली आहे, पण इथं आरचा आकार तयार होत नाही भाग्यश्री. हा, इथं आर सारखा आकार आपल्याला पाहिजे. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव, तो सुद्धा आरचा आकार होत नाही. पुढची विद्यार्थिनी आहे साक्षी. तर साक्षी बघू आता काय करते. साक्षीनं दोन्ही काड्या उचलल्यात जिथून उचलली तिथंच ठेवलीस पुन्हा साक्षी तू सुद्धा. तिथं पहिले ऑलरेडी काडी होतीच ना एक. काही हरकत नाही, उत्तर बरोबर आहे. मात्र आपल्याला हा नियम पाळायचा आहे की जिथून आपण काडी उचलतो तिथं पुन्हा दुसरी काडी ठेवायची नाही आहे किंवा ती सुद्धा ठेवायची नाही. रितिका आली आहे बघा आता. रितिकाने एक काडी उचलली आहे, अजून एक काडी रितिकाची शिल्लक राहिली आहे. रितिकाने दुसरी सुद्धा उचलली आहे, पण आर तयार झालेत का रितिका? आर तयार झाले नाहीत. काही हरकत नाही, छान प्रयत्न केला रितिका, पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आता संस्कृती. तर बघू आता संस्कृती काय करते. संस्कृती कोणती काडी उचलते बघू आपण आता. संस्कृतीने एक काडी उचलली आहे. थोडासा विचार करा, नक्की याचं उत्तर सापडेल. खूप सोपं कोड आहे बघा या. बघा संस्कृतीने एक काडी उचलून ठेवली आहे आणि दुसरी ठेवली आहे. मात्र दुसरी काडी काय झाली, तू पहिलीच्या जागेवर ठेवलीस, बरोबर आहे का? दुसरी काडी पहिलीच्या जागेवर ठेवली, त्यामुळं हे उत्तर बरोबर येऊन सुद्धा ते आपल्या नियमात बसत नाही. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. या पुढची विद्यार्थिनी आता भारती. तर भारती बघू आता कोणती काडी घेतीये. भारतीने एक काडी घेतली, दुसरी सुद्धा घेतली आहे. बर, पण इथं आर तयार झालेत का रे भारती? नाही. चालते, काही हरकत नाही. आर कसेही होऊ द्या, उलटे होऊ द्या, सुलटे होऊ द्या, पण ती आर असले पाहिजेत. हा. यानंतरची विद्यार्थिनी बघा आता अनुजा. तर अनुजाने बघा दोन काड्या उचलल्यात आणि ठेवल्यात, पण इथं आर तयार झाले नाहीत. पहिले जे आर होते तसे तयार झालेले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता अनुजाचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी यशपाल. यशपाल बघू आता काय करतोय. यशपालने एक काडी उचलली आहे, कुठं ठेवतोय बघू आपण आता. यशपालने ठेवली बघा एक काडी. आता एक काडी ठेवायची यशपाल तुला. दुसरी सुद्धा ठेवली आहे, पण इथं आर तयार होत नाही. काय हरकत नाही यशपाल, छान प्रयत्न आहे तुझा.
पहिल्यासारखी रचना करून ठेव व्यवस्थित. यापुढचा विद्यार्थी आता विवेक. तर विवेक बघू काय करतोय. विवेकने एक काडी उचलली आहे, विरुद्ध बाजूला ठेवली आहे. दुसरी काडीसुद्धा उचलून विवेकनं विरुद्ध बाजूलाच ठेवली आहे, मात्र इथं आर तयार झाले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे विवेकचा, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी आता सोहम. सोहम काय करतोय बघू आपण. सोहमने एक काडी उचलली आहे. आता एक काडी राहिली सोहमची, ती सुद्धा उचलली आहे, पण इथं आर तयार झाले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे सोहमचा, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी आता कृष्णा. कृष्णा बघू आता काय करतोय. तर कृष्णाने एक काडी उचलली आहे. थोडासा वेगळा प्रयत्न करा, तुम्ही सर्वजण सारखीच क्रिया करतायत बघा, त्यामुळे तुम्हाला उत्तर सापडा नाही. त्याच त्याच काड्या तुम्ही पुन्हा पुन्हा उचलताय. कृष्णानं दोन्ही काड्या उचलल्यात, मात्र इथं वेगळाच आकार तयार झालाय. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे कृष्णा, पहिल्यासारखी रचना करून ठेव, काड्या व्यवस्थित ठेव. यानंतरचा विद्यार्थी आता सोहम. सोहम बघू काय करतोय. तर आता केवळ दोन काड्या उचलायच्या सोहम तुला. एक काडी उचलली आहे बघा सोहमनं, आता कुठं ठेवतोय बघू. बर, आता केवळ एक काडी सोहमकडे शिल्लक राहिली, ती सुद्धा उचलली आहे त्यानं आणि ठेवली आहे सुद्धा, पण इथं आर तयार झाले नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे, थोडासा वेगळा प्रयत्न केलाय. सगळ्या काड्या पाचच आहेत, त्यापैकी तुम्हाला दोन उचलायच्यात. यानंतर आता शेवटचा विद्यार्थी या खेळातला अथर्व. तर अथर्व बघू आता काय करतोय. अथर्वने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे, पण इथं आरची रचना तयार झाली नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सर्वांचाच. तर सर्व विद्यार्थ्यांनी बघा इथं एक एक प्रयत्न करून बघितला आहे, मात्र कुणालाही हे कोडं सोडवता आलं नाही. तर अजून कुणाला एखादा प्रयत्न करायचा आहे का रे? मग मी करून दाखवू का?
हो.
तर चालतंय, आता मी करून दाखवतो. हा, तर मंडळी बघा इथं आर अशी रचना तयार केलेली आहे आणि यामधून मी हा कॉईन हात न लावता बाहेर काढणार आहे. केवळ दोनच काड्या मी काय करणार आहे, उचलणार आहे आणि ही आरची रचना सुद्धा तशीच राहील बघा. तर बघा पहिल्यांदा मी ही काडी उचलतोय आणि या ठिकाणी ठेवतोय अशी.
आणि दुसऱ्यांदा ही काडी उचलून या ठिकाणी ठेवतोय. बघा, आरची रचना जशाच तशी राहिलेली आहे आणि कॉईन मात्र काय झाला, आरच्या बाहेर आलाय. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.